तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या घडीची आणि आताच्या घडीची एक मोठी अपडेट आलेली आहे. नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात म्हणजे 17व्या हप्त्याच्या वाटपासंदर्भात एक नवीन माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. फक्त ह्याच महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आणि केवायसी संदर्भात काय नवीन अपडेट आहे समोर फक्त एका मिनिटात आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अगदी थोडक्या शब्दात तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर लाडक्या ताईंनो, सर्वात महत्त्वाचा विषय आहे की 17वा हप्ता हा कधी मिळणार आणि यासाठी कोण महिला पात्र असणार. तर लाडक्या ताईंनो, केवायसी करण्यासाठी फक्त 8 दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि केवायसी जर तुम्ही केली नाही तर तुम्हाला या योजनेतून अपात्र करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे आणि फक्त त्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे ज्या महिलांची केवायसी ही कंप्लीट झालेली असणार आहे. तर लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा हप्ता निवडणुकीच्या दरम्यान मिळणार नसल्याची माहिती समोर येत आहे. निवडणूक झाल्याच्या नंतर 3 तारखेच्या नंतर 10 तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचा 17वा हप्ता हा जमा होणार आहे. तर या संदर्भात जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला अगदी थोडक्यात शब्दात व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर अपडेट राहा.